आपण ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्यातील सोर गावामध्ये भातसा नदीच्या काठावर हे साकारलेलं मातोश्री वृद्धाश्रम व धम्मसरिता विपश्यना केंद्र यामध्ये आपल्याला काल रात्री इथे मुक्काम करण्याचा योग आला. आणि 1996ला त्या काळामध्ये असलेल्या युती सरकारने एक चांगला निर्णय घेतला की वाढती लोकसंख्या, बदलतं जीवनमूल्य या सगळ्याचा परिणाम समाज जीवनावर मोठ्या प्रमाणात झाला आणि वृद्धांच्या समस्येला शासनाने गांभीर्याने घेतलं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 1998ला 29 वृद्धाश्रम सुरू केले. त्यापैकीच एक असलेला वृद्धाश्रम मातोश्री वृद्धाश्रम आज आपण त्याच्यामध्ये आलो आहे. तर आपण इथले व्यवस्थापक मोहन पाचरणे सर यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की या वृद्धाश्रमामध्ये कामकाज नक्की कसं चालतं आणि इथे किती वृद्ध आहेत, त्यांचं जीवनशैली, दिनक्रम कसा आहे, आपण हे सगळं जाणून घेऊया. आता आपण इथे आलो आहे वृद्धाश्रमाच्या कार्यालयामध्ये. आपल्यासोबत आहेत वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक मोहन पाचरणे सर. सर, इथं एकूण किती वृद्ध आहेत आणि बसा ना, बसून बोलूया. इथे किती वृद्ध आहेत आणि इथला दिनक्रम कसा आहे?
आजच्या डेटला आमच्याकडे 86 लोक आहेत. दिनचर्या जर म्हटलं तर सकाळी 6:30ला आम्ही काढा देतो त्यांना. त्याच्यानंतर त्यांचा एक सव्वा घंट्याचा योगा क्लास असतो. त्यानंतर 8:15ला चहा नाश्ता असतो. ते झाल्यानंतर आपले दैनंदिन कामकाज असतं किंवा मेडिकल आरोग्य तपासणी असते त्यांची आमच्या डिपार्टमेंटतर्फे.
डिपार्टमेंट.
त्याच्यानंतर 11:45ला भोजन असतं. 11:45 ते 1 आणि 1 ते 4 पूर्ण रेस्ट असतो. 4 वाजता चहा आणि नाश्ता असतो. पुन्हा 6:45ला जेवण असतं. त्या कालावधीमध्ये आम्ही 4 ते 6च्या कालावधीमध्ये त्यांना मिनी थिएटरवरती पिक्चर दाखवतो, गेम्स खेळतो किंवा इंडोर गेम्स आहे. त्यानंतर 6:45ला जेवण असतं आणि 8:30ला रात्री 9 वाजता दूध असतं.
आपण बघू शकतो, वृद्धांना भेटू शकतो?
हो, बघू शकतो.
या. आपण आणि ठीक आहे, आपण ते शेवटी बोलू या. इथे काय आहे?
इथं आमचं मीटिंग रूम आहे, ट्रस्ट बोर्ड मीटिंग रूम आहे.
बोर्डाची मीटिंग.
हो.
हे बघा, अतिशय प्रशस्त. तुम्ही बघाल, इथे त्यांची डायरेक्टर बोर्डाची एक मीटिंग होते ज्या संस्थेच्या, कारण महाराष्ट्र शासनाने हे आश्रम समाजसेवी संस्थांना चालवायला दिलेले आहेत आणि त्या समाजसेवी संस्थेच्या डायरेक्टर बॉडीची इथे मीटिंग होते. आणि त्यानंतर इथे
हे जर बघितलं, पलीकडे हा विपश्यना पार्ट आहे, विपश्यना मेडिटेशन सेंटर. तिकडे धम्मसरिता विपश्यना सेंटर.
धम्मसरिता? विपश्यना केंद्र.
तिकडे कमीत कमी 80 ते 90 लोक 10 दिवस शिबिर करण्यासाठी येतात. आणि इकडचं जर पार्ट म्हटला तर हा वृद्ध आश्रम आहे.
बरोबर, ही पूर्ण जागा?
वृद्ध आश्रमाची.
5 एकर.
5 एकर जागा.
2 एकरमध्ये विपश्यना सेंटर.
विपश्यना सेंटर आणि 3 एकरमध्ये वृद्ध आश्रम.
वृद्धाश्रम.
हे पुरुष कक्ष निवास आहे. हे त्यांची राहण्याची जागा आहे. जर सिंगल म्हणजे एकटे आजोबा असतील, त्या आजोबासाठी ही राहण्याची सोय आहे.
एकटे, हां.
त्यांना असं कबड हे दिलेलं आहे.
नमस्कार.
त्यांच्यासाठी साऊंड सिस्टम आहे, सेंट्रलाइज साऊंड सिस्टम. म्हणजे त्यांना हो, अलाउन्स करायला किंवा सकाळी भक्तिगीत, संध्याकाळी पिक्चरची जुनी गाणे त्यांच्या ह्याच्यामध्ये ते लावतोय.
हा, म्हणजे जर नाश्त्याच्या वेळेस वगैरे अलाउन्स करता? भक्तिगीत. अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. कसं वाटतं तुम्हाला या वातावरणात?
हे म्हात्रे काका आहेत.
एकदम फर्स्ट क्लास.
एकदम छान.
हो, खाण्यापिण्याची काही तकलीफ नाही, टाईम बाय टाईम. वेळ लिहिलेलं, वेळेवरती जायचं ना बसायचं नुसतं.
वेळेवरती सर्वच.
ताट सुद्धा आम्हाला घेऊन येतात.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
ताट सुद्धा घेऊन.
एकदम मस्त जीवन आणि नदीच्या काठावर, भातसा नदीच्या, वा वा.
हो, मस्त मस्त. हो हो, प्रश्नच नाही ना.
आणि बाजूलाच धम्मसरिता विपश्यना केंद्र.
हो हो, चांगला.
विपश्यना करता तुम्ही?
हो, केले आम्ही एकदा.
केली ना? बरं, रोज प्रॅक्टिस करता?
हा, प्रॅक्टिस करतो ना. आमची कॅशेट लावतात तिकडे.
बरं बरं. अरे वा, अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. चांगलं वाटतंय ना इथे? हां, बरं बरं. रोज दिनक्रम, नाश्ता, जेवण सर्व सर्व व्यवस्थित आहे. वा वा वा.
हे महिला निवास आहे तसंच त्याप्रमाणे सिंगल जर असेल, एकट्या आजी असेल, त्यांच्यासाठी ही राहण्याची व्यवस्था आहे, कॉमन आहे.
हां हां हां, कॉमन.
काय होतं, ह्या वयामध्ये तुम्ही जेवढं एकत्रित राहाल तेवढा आपला वेळ जातो आणि एक दुसऱ्याला मदत होते.
हां, तेवढं. आजी कसं वाटतंय?
ह्या आजी यांचा मुलगा एक्सपायर झालेला आहे, एकट्याच आहेत, तर फार ॲक्टिव्ह आहेत, त्यांना आवड आहे त्याची.
छान. हां हां. बरं बरं बरं. अरे वा.
हो, ह्या आजी 92 वर्षाच्या आहेत.
बरं बरं बरं.
ह्या डावरे आजी,
डावरे आजी, बरं बरं बरं. 92 वर्षाच्या. कसं वाटतं तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये? छान वाटतं ना? बरं बरं. कसं आहे इथं जेवण, नाश्ता वगैरे सगळी काळजी घेतली जाते? वा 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 वा, खूप छान.
ह्या आपल्या नाशिकच्याच आहेत, बोरकर.
नाशिकचे आहे? बरं बरं बरं. कुठून?
राजीवनगर.
राजूनगरचे आहे. बरं बरं बरं. कसं वाटतं इथं?
छान.
एकदम छान ना? मी तर काल रात्री आलोय, रात्रभर मुक्काम केला. मला तर असं वाटतंय जाऊच नाही, इतकं प्रसन्न वातावरण. भातसा नदीच्या काठावर निसर्गरम्य वातावरणामध्ये हे भव्य दिव्य 5 एकरमध्ये, म्हणजे 2 एकरमध्ये विपश्यना केंद्र आणि 3 एकरमध्ये वृद्धाश्रम. आणि विपश्यना केंद्र, विपश्यना करता का तुम्ही?
आमची इथे आता 20 मिनिटं करतात.
रोज 20 मिनटं आनापान वगैरे?
आनापान साधना होतं रोज मग.
वा वा वा. कधी 10 दिवसाचं शिबिर पण करा. हां, नक्कीच नक्कीच. वा वा. विपश्यना म्हणजे जीवन जगण्याची कला आहे. हा हां,
हो, त्यांचं
बोला बोला. हा, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त एकदम.
एकदम छान. विपश्यना करता तुम्ही?
नाही, केलेली 10 दिवसाची.
केली का? अरे वा, करत जा जसं जसं वेळ मिळेल.
नाही, इथं घेतात ना थोडा घेतात.
इथे घेतात ना? रोज सराव करायचा. विपश्यना जीवन जगण्याची कला आहे.
मी पण नाशिकचीच आहे.
तुम्ही नाशिकचे? नाशिकचे कुठून?
साई पॅलेस हॉटेलच्या मागं राणीनगर.
बरं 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 बरं. इथं छान वाटतंय ना?
आता काय सांगायचं, आम्ही छानच आहे का नाही? मस्त एकदम खुशीत आहे.
एकदम मस्त आहे, एकदम. अहो मी आलोय, मला पण असं वाटतंय की अरे इथे इथे राहायला राहायला यावं म्हणून, पण मला राहू देणार नाही ना ते. हे एक दिवस पाहुणा म्हणून राहू देतील. नमस्कार नमस्कार. छान वाटतंय ना? बरं बरं. वेळेवर नाश्ता पाणी जेवण अरे वा, तुम्ही तर सगळे देवच घेऊन बसला तिथं.
या सिरवाडकर आहेत, सिरवाडकर फॅमिलीच्या आहेत.
हां हां.
शिरवाडकर आहेत ना आपले हे होते
निवास.
कुसुमाग्रज शिरवाडकर, त्या फॅमिलीतले आहेत त्या.
हां हां. अच्छा, त्यांच्या कुटुंबातून आहे. अरे वा. वाढती लोकसंख्या, राहत जीवनमान, जीवनमूल्य आता बदलत चाललेत लोकांचे. एकत्र कुटुंब पद्धतीचा राज झाला आणि या सगळ्याचा परिणाम वृद्धांच्या समस्यांवर जास्त होतोय. यावर तुम्ही काय संदेश द्याल या तरुण पिढीला, युवा पिढीला?
तुमचा काय संदेश आपण देणार? सगळं मोबाईलवर येतं, त्यामुळे संदेश काय देणार? सगळं छानच आहे.
जीवन पद्धती काय बदलली पाहिजे, कौटुंबिक याच्यात काय बदल झाला पाहिजे असं वाटतं?
ह्या बोलू शकतील या.
हां,
यांना विचारा, ह्या सांगते
नमस्कार.
समीना आजी.
अच्छा, बरं बरं. अरे वा, कसं वाटतंय तुम्हाला इथं?
खूप छान, खूप छान. हे आमचं मिनी स्वर्ग आहे.
वा, क्या बात आहे. अरे एकदम मला खूप छान वाटलं. मी पण आता रात्री इथे व्याख्यानासाठी आलो होतो शहापूर तालुक्यामध्ये आणि पाचरणे सरांशी माझं बोलणं झालं.
Thank you.
त्यांचा आग्रह होता इकडे मुक्कामी या. मग मी रात्री इथे ह्या वृद्धाश्रमामध्ये आणि धम्मसरिता धम्म केंद्राच्या ह्या पवित्र वातावरणामध्ये मला मुक्काम करण्याचा योग आला. आणि इथे आल्यानंतर मला खरंच आजी बोललं ते स्वर्ग आहे, एकदम स्वर्ग आहे. म्हणजे भातसा नदीच्या काठावर हे वसलेलं इतकं सुंदर एक छोटं स्वर्गच म्हणता येईल. बरोबर आहे.
जेव्हा आपण वर जाऊ तेव्हा बघू, पण धरतीमध्ये एक आमच्या स्वर्ग हे माहित नाही, पण इथे आम्ही बघितलं.
हा इथंच आहे, वरती आहे की नाही माहीत नाही, हा परंतु हा मात्र स्वर्ग. वा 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 वा, क्या बात आहे. बरं, काय संदेश द्याल तुम्ही या माध्यमातून जनतेला? काय तुम्हाला सांगावं असं वाटतं? कुटुंब पद्धती आता काय झालंय, एकत्र कुटुंब पद्धतीचा राज झाला, महागाई वाढली, लोकसंख्या वाढली आणि जागेअभावी किंवा अशा अनेक कारणं आहेत की ज्यामुळे वृद्धांच्या समस्या वाढल्या. तर तुम्ही तरुण पिढीला काय संदेश द्याल?
तेच जसं तुमची आईने तुम्हाला एवढं वाढवलं, मोठं केलं, शिक्षण दिलं, त्यांना एकटं सोडू नका, त्यांच्या बरोबरच राहा आणि त्यांना प्रेम करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या.
कोणता?
त्यांच्या आशीर्वादनी तुम्ही खूप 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 मोठं होणार.
नक्कीच. बघा, ज्यावेळेस आपण ह्या पृथ्वीवर पहिल्यांदा आलो ना, पहिला श्वास घेतला, त्यावेळेस आपले आईवडील आपल्यासोबत होते. आणि मग ह्या पृथ्वीवर जेव्हा आईवडील शेवटचा श्वास घेतील त्यावेळेस आपण त्यांच्याबरोबर राहा. नक्कीच अतिशय दिव्य संदेश दिला आहे. धन्यवाद.
असंच पुन्हा हे महिला निवास आहे त्यांचं.
अच्छा, आजी नमस्कार.
हा, नमस्कार.
कसं वाटतंय?
बरं, एकदम एकदम बरं.
एकदम बरं आहे ना?
या आजी आता बेड रिटर्न झाल्या थोड्या, 26-25 वर्षापासून इथं राहत आहेत त्या.
बरं बरं, मजा. हो का? बरं बरं. आजी कसं वाटतंय?
या आताच आल्या आहेत, कालच ॲडमिशन झालं आहे त्यांचं.
एकदम मजेत ना? काल ॲडमिशन झालंय. बरं बरं बरं. वा, तुम्ही खूप भाग्यवान आहात. हा, मातोश्री वृद्धाश्रमात आलाय तुम्ही. खूप छान. हां, कसं वाटतंय?
हो.
कसं वाटतंय तुम्हाला? छान ना? छान. इथं नाश्ता, जेवण सर्व व्यवस्थित. बरं बरं. नमस्कार नमस्कार. छान ना?
खूप छान.
वा वा वा, खूप पवित्र, एकदम छान वातावरण आहे. आणि विपश्यना नक्की करा. हां, बरं. कसं वाटतंय तुम्हाला सर्वांना? बरं बरं बरं. इथे चहा, जेवण, नाश्ता सगळं वेळेवर? सगळं वेळेवर. वा वा. विपश्यना करता का तुम्ही? नाही, विपश्यना शिबिर आपलं. बरं बरं. पण इकडे योगा होतो, पण कधी 10 दिवसाचं शिबिर पण करा, कारण विपश्यना ही जीवन जगण्याची कला शिकवतं आपल्याला. आपले दुःख कसे कमी होणार ते त्या विपश्यनेतूनच होणार. हां, नाही पण नक्की नक्की करा. अरे उलट मी रात्री इथे मुक्कामी थांबलोय ना, मला असं वाटतंय की इथे अरे कायमचं राहायला यावं म्हणून.
आवाज दे तुझा.
इतकं छान, इतकं वातावरण, इतकं छान, एकदम छान, खूप खूप छान. सर, आपण हे मला दाखवा ना, डायनिंग हॉल.
या. हे आमचं डायनिंग हॉल आहे आणि हा इथे डायनिंग हॉलची रूपरेषा आहे, म्हणजे टाईम टेबल आहे.
अच्छा, सकाळी 6:45 वाजेला ते चहा, योगा व अनापान साधना. वा, म्हणजे आनापान तुमचं रेग्युलर आहे. वा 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 वा.
रेग्युलर कंटिन्यू.
नाश्ता, सूप, जेवण, चहा, अल्पोपहार, भोजन, दूध, विश्रांती. वा वा वा, खूप छान. आणि बघा आपण बघू शकतो, बघा आता ही जेवणाची तयारी का?
जेवणाची तयारी, 11:45ला जेवण असतं.
वा, 11:45ला जेवण.
जेवण.
हे बघा, प्रशस्त असं स्वयंपाकघर आहे.
आणि हा मेनू असतो, मासिक महिन्याचा मेनू आम्ही ठरवतो, त्या मेनूप्रमाणे आम्ही त्यांना जेवण देतो.
हां हां, ठरवतो. बरं, थोडं दुरून घ्या, लांबून.
आणि हे किचन आहे आमचं, स्वयंपाकगृह आहे.
हे स्वयंपाकघर. बरं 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 बरं. आणि इथे जी चपाती वगैरे सर्व तुम्ही बनवता हातानेच बनवता?
हो, हातानेच बनवतो, मशीन वगैरे काही नाही, हाताने सर्व बनवलं जातं जेवण.
वा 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 वा, खूप छान, खूप छान. किती कर्मचारी आहे सर इथं?
आमच्याकडे 24 कर्मचारी टोटल, 24 कर्मचारी, त्याच्यामध्ये डॉक्टर आहेत, फिजिओथेरपिस्ट आहेत, 2 सिस्टर आहेत, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे.
24 कर्मचारी. हां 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 हां, ओके.
हे आमचं जनरल स्टोअर आहे, त्यांना जीवनावश्यक लागणाऱ्या वस्तूचं स्टोअर ठेवलं जातं इथे.
वस्तू त्याच्यामध्ये.
इथं वाचनालय आहे.
हां, वाचनालय पण आहे. अरे वा, बरं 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 बरं.
हो, वाचनालय पण आहे. इथे स्टेज प्रोग्राम होतात, TV आहे.
stage programme, बरं. हां,
इथंच त्यांना पडद्यावरती पिक्चर दाखवला जातो आठवड्यातून एकदा,
पिक्चर दाखवलं जातं. वा वा. या या इकडे या इकडे. हां हां,
आठवड्यातून एकदा पिक्चर दाखवला जातो.
इथे पिक्चर दाखवला जातो. बरं बरं बरं.
हो,
वाचनालय बंद आहे ना आता?
वाचनालय पण. हे आमचं कपल रूम आहे, जे नवरा बायको जर असेल त्या दोघांना एकत्र ठेवलं जातं.
कपल रूम. हां, पती पत्नी. बरं, इकडे ॲडमिशनसाठी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे काय आहे त्याचं काय?
क्रायटेरिया लेडीज 55 वय पूर्ण असलं पाहिजे, पुरुषाचं 60 वय पूर्ण असलं पाहिजे आणि त्या व्यक्ती फिजिकली फिट असल्या पाहिजे आणि त्या इथे का येत आहे त्याचं कारण महत्त्वाचं असलं पाहिजे.
हां, बरोबर बरोबर. नमस्कार. बरोबर. नमस्कार नमस्कार.
वा वा, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप बरं वाटतं.
वा वा, तुम्ही तर सर्व देव वगैरे सगळं घेऊन बसला तिथं.
छान. मला खूप आवडतं सर देवाचं.
अरे वा, अरे वा.
खूप आवडतं.
सर, कसं वाटतंय तुम्हाला इथं? मी काल एकच दिवस नुसता मुक्काम केला तरी मला असं वाटतं इथे राहायला यावं म्हणून. हां हां हां, खूप छान, खूप छान. वा.
या एका एकाची कथा जर तुम्ही ऐकली तर फार दुःख आहे त्यांच्या जीवनामध्ये, पण इथं त्यांना प्लॅटफॉर्म चांगले मिळालं आहे.
हां, नक्कीच नक्कीच. कसं वाटतंय? छान ना?
आता वापस मिळणार आहे.
हं?
एकदम भारी.
कसं आहात? बरं आहे ना? बरं. इथे चहा, नाश्ता, जेवण सगळं वेळेवर,
सगळं व्यवस्थित आहे.
सगळं एकदम व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे. कुठून आहात तुम्ही?
आम्ही प्रभादेवी.
प्रभादेवी. बरं बरं. कधीपासून आहात इथं?
आणि 3 वर्ष होतील.
3 वर्ष होते. मी आता काल एकच दिवस आलो, पण तुम्हाला खूप छान वाटलं. मला वाटलं इथे राहायलाच आलं पाहिजे. वा वा.
या ना.
नक्की मी तुमच्या भेटीला आता नेहमी येत जाईल.
ओके.
हां, मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून मी महाराष्ट्रभर भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढत असतो, शोषित पीडितांच्या न्याय हक्कासाठी लढत असतो.
अच्छा.
नक्कीच नक्की. तुमच्या सर्व वृद्धांचे आशीर्वाद घ्यायला मी नक्की येत जाईल इथं.
या या.
नक्कीच.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या वाणी हे दापत्य पूर्ण वारकरी संप्रदायातल्या आजी आहेत.
बरं, वारकरी संप्रदाय.
बऱ्याच बऱ्याच वेळा वारीला गेल्या आहेत त्या.
वा वा. हा काय, वारीला बऱ्याच वेळा गेलाय.
आता ते सांगताच येत नाही, सांगू नाही.
बरं बरं बरं.
30-35 वर्ष.
30-35 वर्ष.
हो, तेव्हा ताकद
बरं बरं बरं. पण हे आता इथं कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त.
छान ना?
हो, त्या बंगल्याची पण आठवण येत नाही.
बरं, तुम्ही मूळ गाव कुठलं तुमचं?
आमचं परतूरच्या पुढं देवठाणा म्हणून, मंठा देवठाणा, हे परभणी.
जिल्हा कोणता? परभणी. बरं बरं, परभणीचे आहे तुम्ही.
हो,
वा वा.
आता जालना झाला.
हां, आता आता जालना झाला, म्हणजे ते वेगळा झाला. पहिला परभणी होता. बरं बरं बरं. कसं वाटतंय आता? एकदम मजेत ना?
एकदम चांगलं आहे. एवढे देवासारखे आहेत ना की काहीच कमतरता नाही, काय
काहीच कमतरता नाही. बरं, इथं नाश्ता वगैरे सगळं वेळेवर,
बसा बसा.
व्यवस्थित. 8 दिवस हो, सगळं सगळं.
जेवण वगैरे सगळं वेळेवर?
यात्रेची तयारी झाली?
बरं बरं बरं.
आणि नाश्ता तर 8 दिवसाचे 8 नाश्ते.
नाही, बॅगा तयार आहेत.
8 नाश्ते. वा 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 वा.
म्हणजे कसं आज एक
म्हणजे घरी पण एवढी कधी कुणी ठेप ठेवली नसती.
चुकून नाही. मग त्या दिवशी मी ते नागरिक लोकांना बोलले की चला, बंगला सोडून मी माणसाला असं वाटतंय की इथंच बरं आहे.
हां, बरोबर आहे. इथं म्हणजे स्वर्ग मेल्यावर आहे की नाही माहीत नाही, परंतु इथे जिवंतपणी स्वर्गाचा आनंद.
हा, पण इथं स्वर्गाचा.
विपश्यना करता का तुम्ही?
नाही नाही, जरा ना आता आले मी थोड्या दिवस.
नाही केली? बरं बरं. ऐका, आपण विपश्यना करा, खूप छान.
बरं,
तुम्हाला भगवंत भेटेल. म्हणजे आपण जे भगवंत इकडे शोधतो ना बाहेर, संत तुकाराम महाराज म्हटले, तीर्थी दोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
हो ना. हा, तर ते तिथंच भेट. हो, बरोबर आहे. कारण
म्हणजे भगवंताने जेव्हा मानवाला बनवलं तर त्याने मानवापासून पिछा सोडायचा होता, पण त्याने इतर देवांना विचारलं काय करू, ते म्हणे जा हिमालयात.
हम्म.
तर भगवंत म्हणे ते हा हिमालयात येईल म्हणे. मग म्हणे जा चंद्र तारे तिकडे जा म्हणे, तर म्हणे हा तिथं पण येईल. मग म्हणे काय करू, मग त्याला सगळ्या देवांनी सुचवलं का तू याच्या आतमध्येच राहा, हा सगळीकडे शोधेल, त्याच्या आतमध्ये शोधणार नाही.
आपल्यातच राहा. आणि माणूस गेला तर ही कुडी काय माती, तर मग काय म्हणते बाईला का आत्मी म्हणतात का आत्माच म्हणतात.
बरोबर आहे.
मग काय आता माझं जर निदान झालं तर काय म्हणतात, अहो त्या बाईत राम नाही हो, गेला ना निघून.
बरोबर बरोबर
मग ही काय पडली कुडी.
बरोबर.
तर ह्यो दुसरा शरीर धारण करतो म्हणजे कपडा.
बरोबर आहे.
आता हे शर्ट जुनं झालं की टाकून देता तुम्ही त्याला, जास्त हे करत नाही ना.
आपण कधीच मरत नाही, आपण फक्त शरीर बदलतो.
तो मरत नाही, जळत नाही, तुटत नाही, बुडत नाही, कुठंच नाही.
बरोबर.
आपल्या चार वाण्याच्या आत पाराजवळ तो राहतो सूक्ष्म रूपामध्ये.
बरोबर बरोबर.
रामकृष्ण हरी माऊली.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आता मी नेहमी इकडे मुंबई आलो की तुमच्या सर्व वृद्धांचा आशीर्वाद घ्यायला येत जाईल. हा, चला.
या जा. आता सगळे देवच आहेत हे.
बरोबर, नक्की नक्की नक्की.
80 वर्ष माऊली. मी काय म्हणते,
हां,
मग
मी आले असते पण ना मला गाडी लागती. हे काय म्हणते मी राहतो, पण मला पुढची खुर्ची देता का?
हो, देणार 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 देणार.
देणार देणार पुढची खुर्ची तुम्हाला.
तयारी करा.
हो काय ना
यांना खिडकीच्या जवळ बसवा.
खिडकीजवळ AC गाडी आहे, AC गाडी पण आहे, नॉन AC पण, दोन्ही गाड्या आहेत आपल्याकडे.
म्हणजे विशेष म्हणजे आता 2 दिवसाची सहल पंढरपूरला वगैरे 5 दिवस
5 दिवस पंढरपूर, तुळजापूर, आपलं अक्कलकोट, कोल्हापूर आणि
हे सगळं झालेलं, पण आता घ्यायच्यासाठी
नाही, या सगळ्या वृद्धांबरोबर नक्की नक्की नक्की
महाबळेश्वर.
मग मला पुढचा
हो,
देणार देणार. या या. हां, वा, नमस्कार,
ते राहू शकते.
आहेत, अपत्य आहेत
कसे आहात? छान, चांगलं वाटतंय ना? बरं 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 बरं. वेळेवर जेवण वगैरे सगळं? नाही नाही नाही, असं असं. कुठून तुम्ही?
आम्ही
बदलापूरवरून आहे. कधीपासून आहे इथं?
आता पुढच्या महिन्यात 3 वर्ष.
3 वर्ष होती. बरं बरं बरं. छान वाटतं ना?
हो.
खूप चांगलं आहे. या इकडे या.
जातील.
नमस्कार.
हे आमचे गायक आहेत आश्रमाचे.
अरे वा, गायक आहे. अरे मग एक गाणं तर ऐकावं लागेल मला. हां, बोला, एक गाणं म्हणा. तुमच्या आवडीचं कोणतंही गाणं म्हणा.
जाने कहाँ गए वो दिल, कहते थे तेरी याद में नजरों को हम मिटाएंगे, जाने कहाँ गए वो दिल, तेरी याद हमें नजरों को हम बिछाएंगे, जाने कहाँ गए वो दिल.
वा वा, छान छान, वा वा वा. कसं वाटतं तुम्हाला इथं?
एकदम मस्त.
एकदम मस्त. जेवण, नाश्ता सगळं वेळ.
असं इकडे घरी पण राहणार नाही आम्हाला.
घरी पण राहत नाही. वा. बघा, मी पण काल आलो इथे, एक दिवस राहिलो, मला पण जायची इच्छा नाही होते. मला वाटतं तुमच्या बरोबर राहावं इथं.
इकडे इकडे A to Z सगळं का आम्हाला पाहिजे मिळते.
सगळं मिळतं, चहा, नाश्ता, जेवण.
हां, कसली अडचण नाही.
विपश्यना करता का तुम्ही?
नाही नाही हां,
बरं, आनापान करता रोज? ठीक आहे, आनापान करा आणि जमलं तर 10 दिवसाची विपश्यना नक्की करा. चालेल.
पुष्कळ सांगतात लोक, मला वाटते पण जमत नाही.
मी स्वतः 20 शिबिर केले, 20 10 दिवसाचे 20 शिबिर केले. जीवन जगण्याची कला आहे विपश्यना, नक्की करा, खूप चांगलं वाटेल.
बघूया.
हे पुणे तळेगावचे आहेत. फार त्यांची वेगळी हिस्ट्री आहे.
नमस्कार हो.
त्यांचं आता ऑपरेशन केलं आम्ही त्यांचं.
चांगलं वाटतंय ना? हां, बरं बरं बरं. नमस्कार.
आता आहे.
व्यवस्थित ना सर्व?
हे आजोबा 96 वर्षाचे आहेत.
बरं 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 बरं.
साफसफाई चालू आहे.
नमस्कार. हा ना. वा वा.
तुला खासदार बरं वाटलं?
बरं वाटलं.
पुढचा शिवाजीला पाठवून द्या.
हां,
पुढचा कोर्स करायचा म्हणजे शिवाजीला जाऊन जात जा.
ठीक आहे, चालेल चालेल.
हा, आता लय फरक.
यात्रेला यायचं आहे, यायचं आहे.
यात्रेला नाही नाही नाही, तेवढं काम नाही करत.
अहो, या यात्रेला 5 दिवसाची सहल आहे. हां
हे आमचे सर्व बेड रिडन यांना म्हणजे कंटिन्यू माणूस लागतो असे पेशंट आहेत.
हां, अच्छा, इथं म्हणजे बेड रेस्ट, यांना प्रत्येक गोष्ट जागेवर.
हो, बेड रेस्ट असतो टोटल. हो,
बरं, कसं वाटतंय? हां, बस असं चांगलं वाटतंय ना? चांगलं वाटतंय ना? सर्व व्यवस्थित काळजी घेतात? बरं, चहा, नाश्ता, जेवण सर्व सगळं वेळेवर.
सगळं.
बरं बरं. तुम्ही कुठून?
मी तशी माझं native place Goa, पण just I am going from Dombivli, Dombivli Thana.
Goa, Dombivli Thana. बरं बरं बरं. अरे वा, छान छान.
तुम्ही कुठून?
मी नाशिक.
नाशिक. फार लांब झालं.
हो हो, येत जाईल आता मी तुम्हाला नेहमी भेटायला. हां, चला आजी, बरं आहे ना?
इकडे आमचा फिजिओथेरपी रूम आहे. हे त्यांचे मेडिसिन सगळं, डॉक्टर रूम आहे हा सगळं.
फिजिओथेरपी रूम, हां, मेडिसिन, हां, डॉक्टर इथं असतात.
आणि हे आमचं सगळं असं दिनचर्या आहे.
हॅलो.
हे बघा, उपचाराची गरज असलेल्यांची सुद्धा इथे यादी बनवलेली आहे.
हॅलो. एक मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिटं.
इथं त्यांना इकडे ठेवलंय आणि त्यांच्या मदतीला सतत माणसं असतात आणि त्यांना सर्व जेवण वगैरे सर्व त्यांना जागेवर दिलं जातं. वा, म्हणजे ज्या वृद्धापकाळामध्ये घरचे सुद्धा जितकी काळजी घेणार नाही तितकी काळजी इथे ह्या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये घेतली जाते. त्यांची स्वतंत्र इथे ॲम्ब्युलन्स पण आहे. जर समजा कोणाला इमर्जन्सी असली, इथेही डॉक्टर आहे, सर्व केस कर्तनालय. वा, इथं म्हणजे सगळ्यांची ती सोय पण आहे. वा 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 वा.
सलून सोय इथे कॅम्पस आहे. आणि हा इथून विपश्यनाचा पार्ट चालू होतो.
विपश्यना केंद्र, वा, खूप छान.
त्यांना ओपन जिम पण ठेवली आम्ही.
हो हो, ग्रीन जिम, वा. आणि आता समजा इथे तुम्हाला शासनाकडनं काय मदत होते आणि आता काय मदतीची अजून गरज आहे?
हे शासनाकडे पूर्वी पूर्णतः अनुदान मिळत होतं, पण 2002ला त्यांनी अनुदान बंद केलं. 2002 ते 2019पर्यंत पूर्णतः अनुदान बंद होतं. आता फक्त ते परिपोषण अनुदान, परिपोषण म्हटलं तर जेवणाचा खर्च ते दरमहा 1500 रुपये देत आहेत शासनाला एका वृद्धामागे.
एका वृद्धावरती.
शासनाला एवढीच आमची विनंती आहे की त्यांनी पूर्णतः अनुदान चालू करावं, कारण आज ही काळाची गरज आहे. कारण ज्येष्ठ नागरिकांची समस्या फार वाढत आहेत, त्याच्याकडे समाज वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय, तर शासनाचा एक मदतीचा हात पुढे यावं अशी विनंती.
बरोबर. बरोबर. नक्कीच, कारण आता काय होतंय, नुसतं जेवणाचा खर्च आणि बाकी इथं आता स्टाफ किती आहे?
स्टाफ 24 स्टाफ आहे.
24 स्टाफ आहे, त्यांचा पगार, लाईट बिल, हा सगळा मेंटेनन्स, हा सगळा खर्च मग भागवायचा कुठून? तर आता जी संस्था आहे
जीवन संध्या मांगल्य संस्थान संचालित.
संचलित, आता सध्या संस्था
जीवन संध्याचा अर्थ असा होतो, ह्या वयातील लोकांची म्हणजे सिनियर सिटीजन लोकांची जीवनाची संध्याकाळ मंगलमय करणं, असं त्या संस्थेचं नाव आहे.
जीवनाची जी संध्याकाळ आहे ती मंगलमय करणं. वा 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 वा, नक्कीच नक्कीच नक्कीच. चला, जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.